आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या जन्मदिनी धुळ्यात रक्तदानाचा महाकुंभमेळा. भाजप एबी फाउंडेशन विकी परदेशी ग्रुपचा उपक्रम. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार अनुप अग्रवाल यांच्या संकल्पनेतील भाजपा एबी फाउंडेशन व विकी परदेशी ग्रुपतर्फे धुळे शहरातील विविध भागातील 33 ठिकाणी आज महारक्तदान शिबिराचा उपक्रम राबविण्यात येत आहे. रक्तदानाच्या या महायज्ञात शहरातील विविध भागातील युवक, युवती, महिला, पुरुषांनी सहभागी होत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शहरातील सर्वच 33 केंद्रांवर रक्तदानासाठी अक्षरशः रांगा लागल्याचे चित्र होते. यात दुपारी 2पर्यंत तब्बल 2800 बाटल्या रक्तसंकलन झाले होते. सायंकाळी उशिरापर्यंत हा उपक्रम सुरू राहणार असल्यामुळे 4000 रक्ताच्या बाटल्यांचा संकल्प पूर्ण होणार असल्याचा विश्वास यावेळी विकी परदेशी यांनी व्यक्त केलाय. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
रोजी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त एबी फाउंडेशन, आकाशदादा साकला मित्र परिवार, विकी बाबा परदेशी मित्र परिवार, रोहित भाऊ चांदोडे मित्र परिवार यांच्यामार्फत भव्य असं रक्तदान शिबिर ठेवण्यात आलेलं आहे. त्यानिमित्त आलेले सर्व रक्तदाता, सर्व मित्र परिवार यांचं मी मनापासून स्वागत करतो, तसंच त्यांचा आभारही व्यक्त करतो. तसेच भारतीय जनता पार्टी धुळे महानगरचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर तसंच धुळे शहराचे आमदार धर्मयोद्धा अनुप भैया अग्रवाल यांनी या कार्यक्रमासाठी जो फॉलोअप घेतला व आम्हाला मार्गदर्शन केले, तसेच आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले, त्याच कारणाने आज एवढा मोठा कार्यक्रम इथे आम्ही आज आयोजन करू शकलो. त्यानिमित्त सर्व रक्तदाता, सर्व मित्र परिवारातर्फे, एबी फाउंडेशनतर्फे त्यांच्याही मनापासून आभार मानतो. धन्यवाद. आतापर्यंत 223 बाटल्याचं रक्त संकलन होऊन गेलेलं आहे. तरी आमचं कमीत कमी 500 बाटल्या रक्त संकलन करायचं आमचं मानस आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.